ओबीसी बहुजन पार्टी पुरस्कृत अपक्ष उमेदवार नंदू लवंगे यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज मंगळवारी दाखल केला. तळागाळातील नागरिकांच्या आग्रहाखातर उमेदवारी अर्ज दाखल केला असून विजय निश्चित आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
त्या गोरगरीब लोकांनी मला सांगितलं होतं की भाऊ तुमचा अर्ज तुम्ही दाखल करा आणि गेल्या अठ्ठावीस तारखेपासून अर्जाचं तारे अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर माझे लो- अं, मला रोज लोकांचे फोन येत होते, भाऊ तुम्ही अर्ज का भरला नाही, भाऊ तुम्ही अर्ज का भरला नाही. तर मी ते आज त्यांच्या आग्रहाच्या <clears throat> आग- जास्त आग्रह असल्यामुळे मी आज अर्ज त्यांचा दाखल केला आणि माझा खूप यावेळेस आनंद होतो, कारण की सर्व गोरगरीब जनतेचे मला सर्वांचे फोन येतात की भाऊ तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही सर्व लोकांना भेटणं आमचं चालू आहे आणि काम तुम्ही कुठेही असो आमचं तुम्हाला आमच्या गावात यायचंही काम नाही, आमचं काम आमच्या पद्धतीनं खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आम्ही सो खर्चानं फिरतोय आणि तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी ही तुमची नसून ही गोरगरीब सामान्य जनतेची ही जबाबदारी आहे.